नमस्कार, मी अनिता बल्लाळ जोशी, वयवर्ष 50, राहणार पुणे. मनाच्या श्लोकांचं स्वामी समर्थांनी सुंदर निरूपण आणि विवेचन केलेले आहे. माणसाच्या जन्मापासून ते मरणापर्यंत आणि दिनचर्येमध्ये कसे गुण आहेत, वैगुण आहेत आणि त्याचा माणसाच्या मनावर कसा परिणाम होतो हे समर्थांनी समजावून सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अनुराधाताईंनी प्रत्येक श्लोक समर्पकपणे विवेचन केलेलं आहे आणि उलगडून दाखवलेला आहे. त्यांनी सांगितलेले प्रत्येक श्लोक उत्तम रीतीने त्यांनी मांडलेले आहेत आणि अभ्यासपूर्ण मांडलेले आहेत. परंतु त्यातल्या त्यात मला सगळ्यात जास्त आवडलेला श्लोक म्हणजे 11वा. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मनात वांछिरे पूर्व संचित केले, तया सारिके भोगणे प्राप्त झाले. जगात कोण सुखी आहे? कुणीही नाही. राजा असो वा रंक, कुणीही सुखी नाही. यामध्ये अनुराधाताईंनी एका अंध म्हणजे ज्यांना दृष्टी नाही अशा ताईंचं समर्पक उत्तर दिलेलं आहे. तर त्या ताई म्हणतात, एक काकू मला म्हणाल्या, का गं ताई तुला दिसत नाही. हे म्हटल्यानंतर मी त्या काकूंना म्हणाले, ताई काकू तुम्ही थोडा शब्द किंवा वाक्य उलट बघून बघा बरं. मला डोळे नाही पण मला दृष्टी आहे. मातीनं ठरवायचं आपण कमळ व्हायचं की मातीचा दिवा व्हायचा की कुंडी व्हायची, शेवटी ती माती. जगामध्ये असं सर्वस्वी सुखी कुणीच नाही. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत सिंचनुपुर शोभिपाद कमला मंदस्मितोद्यन्मुखीन कंजाक्षिंकुच भारवीर विलसन मध्यान पडत कंकणा, अशी प्रत्येकाची ही जगताना ही असलेली खडतर प्रवास असते. म्हणून समर्थ रामदासांनी असं सांगितलेलं आहे, जगामध्ये सुखी कोणीच नाही, फक्त जगाच्या जीवनाकडे जगताना दृष्टी वेगळी ठेवून बघा म्हणजे तुम्ही सुखी व्हाल. याच्यामध्ये दृष्टीवर आक्षेप टाकलेला आहे आणि तोच अनुराधाताईंनी ते स्पष्ट केलेला आहे. म्हणून मला असं वाटतं सर्वांनी सुखी होण्यासाठी आपल्या जीवनाकडे बघत असताना दृष्टिकोन बदलला पाहिजे. जगात सुखी कोणीच नाहीये, तुम्ही असा मी असो, राजा असो वा रंक, देव असो अथवा दानव. तेव्हा सगळ्यांनी समर्थांच्या या श्लोकाचा परिपूर्ण अभ्यास करावा. जय जय रघुवीर समर्थ.